काच आहे आणि त्याला काजळी आलेली. आता त्याला बाहेरून पुसून महत्वाचं आहे का हो?
नाही.
बाहेरून तुम्ही निरमा पावडर टाका, कितीही पुसा, पण त्याला उपयोग नाही. त्याला काय करावं लागेल? लॅम्पला काजळी त्याची आत आलेली तर आतून पुसावं लागेल. आतून जर स्वच्छ झालं आणि मग ठेवला तर बघा कसा प्रकाश पडतो, किती लक्क प्रकाश आहे हो. आणि आज रोमा रोमातला देव तुमचा तुमच्याच भेटीसाठी रडतोय, तो रडतोय. आणि आज आपण बाहेरच चालू आहे, नुसतं जिथे तिथे एक एक किलोचं टाळ ठोकणं चालू आहे. जिथे तिथे भजनं म्हणतात पण भजनाचा अर्थच कळत नाही. चालीने म्हणतात हो, मस्त सुंदर चाल लावून म्हणतात, हा इतक्या भारी भारी चाल लावून म्हणतात, पण परमार्थ चालीचा का रीतीचा? रीतीने. रामकृष्ण पंथ क्रमियला ज्ञानदेव जेणे नामेविण व्यर्थ. आणि रामकृष्ण पंथ क्रमियला ज्ञानदेव सुद्धा म्हणताय का भाऊ राजा, हे जीवन व्यर्थ आहे नामाशिवाय. हा, ज्ञानदेव म्हणतो माझं जीवन जगणं सुद्धा व्यर्थ आहे म्हणे. ज्ञानदेव जेणे नामेविनच व्यर्थ आहे म्हणे. आणि रामकृष्ण पंथ क्रमिया गेला. रामकृष्ण ज्या वाटेने गेले त्या वाटेने जर तुम्ही गेले ना तर तुमच्या जवळच देव आहे. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जसा अनुभव कांदा चिरताना तुमच्या डोळ्यात पाणी येतं, येतं ना हो. मिरची खाल्ल्याने लगेच तिखट लागते ना, मीठ खाल्ल्याने खारट लगेच लागतंय ना, हाताला चटका लागताना लगेच फोड येतोय ना. जर कोणी आपल्याला रागात बोललं तर आपल्याला लगेच राग येतो ना, का उशिरा येतो? मग तसा देवाचा अनुभव लगेच यायला नको का? मग ते काय सांगता, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष भोवतांची. संतांनी अनुभव घेतला तर देवाचा अनुभव आम्ही घेत आहोत. आणि आम्ही सुद्धा आमच्या सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा व माझ्या गुरुवर्य वृषाली आई साहेब मुळे हा अनुभव आम्ही घेत आहोत. आम्ही घेतोय आणि या जगाला अनुभव आले अंगा ते या जगात येत असेल. आणि ज्या ठिकाणी अनुभव सांगितला जात नसेल, अनुभव नाही पोटी त्यांच्या ऐकूनही गोष्टी, तुमचा वेळ वाया घालू नका, नाही तर काही नाही. वायाची उपाधी दंभ धर्म आहे, काहीच नाही. उघड्या बाजारी कथा येतो नावडे पंढरीनाथा. एवढ्या वेळेस टाइमपास करायचा नाही, कारण ना श्वास अनमोल किमतीचा आहे. जर आपला श्वास निघून गेला ना तर आपला देव सुद्धा आपल्याला करता येणार नाही. म्हणून देह हा आहे ना देव मिळवण्याचं माध्यम आहे. का ह्याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संभ्रम भोगू नका.
आणि जन्म इतका उत्तम आहे, तर त्यामुळे ज्या दिवशी तुमचा आणि लेकराचा संबंध कट झाला, देवाचा संबंध कट झाला, त्यानंतर काय झालं मग?
त्याला विसरलं.
त्याच्या जीवनामध्ये आला फक्त कलीचा वारा लागला, त्याला लागला, तो मोठा झाला. मोठा झाल्यानंतर काय मग त्याचे तेच रातगाडे चालू झाले. त्याचं शिक्षण रे, पाणी रे, त्याचं लग्न रे, उपाध्यांमध्ये देव राहिला बाजूला.
नाही.
तो म्हणतो आता कोण कोण, तो रडायला सुरू झाला. आणि सगळेजण सांगता का संसार दुःख मोडे, चौबाजूनी उघडे आणि याच्यात इतकं नश्वर आहे, तरी बी मग संसाराचा पिछा का सोडत नाही?
निगड आहे.
हा, एवढं सगळं माहिती आहे आपल्याला का संसार दुःख मोडे, नाशिवंत आहे, यासाठी किती बी करावं तरी तो पूर्ण होत नाही.
हो.
किती बी आटापिटा करा, आज लहान ते मोठे या वयापर्यंत आपण किती धान्य खाऊन घेतलं तरी पोट भरलं का आपलं?
नाही. नाही भरला.
नाही भरलं. किती कमवणार तुम्ही?
पोतेच्या पोते खाल्ले गेले.
शेवटी आपल्याला वेळा पिसा करायला लावलं याने. इथं बरं पोटासाठी हिंडोशी देशोदेशी. हा, मग एवढ्या याच्यासाठी, मग तरी पण अजूनही तुम्हाला चान्स आहे. आजपर्यंत वाल्या कोळीसारखं एवढं पाप आपण केलेलं नाही.
केलं नाही.
वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाला आणि त्याने रामाच्या जन्माआधी रामायण लिहून ठेवलं. बघा त्याची कीर्ती किती, वाल्या कोळीची कीर्ती किती मोठी.
राम राम म्हणताना रामा रामा म्हणायचं.
हा, आणि विचार करा हो.
मरा मरा.
आणि हा अजून मेन उद्देश का बरं वाल्या कोळीला एवढं काही पाप करण्याची अक्कल होती आणि त्याला राम राम म्हणता येत नव्हतं का? आणि आताचे लोक सांगता का तो उलटा म्हणत होता म्हणून, मरा मरा मरा, उलटा मरा मरा म्हणत होता म्हणून.
मरा मरा.
पण नाही, हरिपाठात ते प्रमाण आलंय. आजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे.
जपणे उलट प्राणाचा, ते तेही निर्धार निर्धार असे.
मग आता बघा तो जप, आणि तो जप फक्त संतांच्या वाक्यानेच तुम्हाला मिळतोय. अनादी काळाचं महान असं तत्व आहे आणि ते संतांच्या वाक्यानेच तुम्हाला हरिपाठ समजणार आहे. का भावेवीन देव न कळे निसंदेह, गुरुवीन अनुभव कैसा कळे, ज्ञान देव सांगे दृष्टांताची मात, साधूंच्या संगती तरुणोपाय.
निसंदेह विना अनुभव कैसा कळे. तरुणोपाय.
मग आपल्याला संगत कोणाची पाहिजे? साधूची.
साधूंची.
मग आता साधू म्हणजे कसा पाहिजे? का त्याच्या शरीरातले जे 6 विकार धुतलेला पाहिजे, त्याला साधू म्हणतात. आणि संत कसा म्हणतात? का त्याच्यातल्या सगळ्यांचा अंत केलेला असतो.
अंत केलं.
काम, क्रोध, लोभ, दंभ, मद, अहंकार जे जे विकार असतील षड्रिपू त्याचा अंत केलेला असतो तो संत. आणि साधक कसा असतो? का त्यांनी सगळे काही धाकात ठेवलेले असतात, तोच साधक असतो.
साधक धाकात म्हणजे त्याच्या ताब्यात.
म्हणजे विचार करा तुम्ही, असा साधू दुर्मिळ आहे, पण आम्ही परम भाग्याचे आहोत की आम्हाला या कलियुगी उद्धार केवळ हरीच्या नामे आणि असा साधू आमच्या जीवनामध्ये लाभला.
हो. नामे.
आणि खरंच आमच्या या नाशिवंत देहाचा सुद्धा उद्धार झाला.
आता बसा मावशी,
आणि बघा ना हो, काय सांगितलं माऊलीनी, हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा.
मुखी जरी गाय पवित्र होय देह त्याचा.
मग हरिपाठ कीर्ती, मग आता ती कीर्ती कशी मुखाने गाणार? तुम्ही हरी हरी म्हणून गाणार का?
नाही.
मग त्याची सुद्धा रीत संत सांगतात आणि त्या रीतीने जर गेल्या ना तर तुम्हाला सोपं आहे.
मानी घालल्या मग.
हा, अगदी सोपं आहे परमार्थ. पण या बांधत्यांनी अवघड करून सोडला. हे जे आता पाखंडी घुसले ना धर्म मार्तंड, या धर्म मार्तंडांनी फक्त थोडस सांगून द्यायचं बस.
पूर्ण सांगत. नाही, नाही, सांगायचं नाही.
आणि हा, उघडा मंत्र त्यांनी दिला.
सासू सुनाच्या गोष्टी, भाऊ बहिणीच्या गोष्टी.
हा,
याच्यावरच कीर्तन 2 तास करायचं, पैशांचं पाकिट घ्यायचं.
आणि पुरा चार चार सोडतच नाही ते.
आणि उघडा मंत्र त्यांनी दिला की रामकृष्ण हरी म्हणा म्हणून. बस, फक्त नाश्त्यावर भागून. पण हे ते सांगत नाही की रामकृष्ण कसे राम झाले, कसे कृष्ण झाले. हा, राम केला ब्रह्मज्ञानी वसिष्ठ मुनी तारकू, श्री कृष्ण सांदीपनी परब्रह्म दावियले. कारण रामाला सुद्धा वसिष्ठ गुरूंकडे जावं लागलं, त्यांनाही सद्गुरूचं मार्गदर्शन घ्यावं लागलं. श्रीकृष्ण भगवंतांना सुद्धा 36 वर्ष सद्गुरूंच्या सानिध्यात राहावं लागलं, देवाला बी. कारण राम हा कालचा पुत्र दशरथाचा, अनंत युगीचा आत्मा राम. रामाशी जर राम जर ठावे असता तर का जाता वसिष्ठापाशी? जर प्रभू रामचंद्रालाच मी देव आहे हे जर माहित असतं तर कशाला गेले असते ते? म्हणून ते वारंवार सांगतात की तुका म्हणे सोपे सर्वाहुनी शहाणा तोच धनी घेतोय. म्हणजे अगदी सोपा परमार्थ आहे आणि त्याला अवघड केला या लोकांनी, अवघड केला. आता आपल्याला म्हणजे कसं आहे, आता ते तुम्ही म्हणाल नाम, आता ते नाम जाणून घेण्यासाठी नाम म्हणजे काय भानगड आहे?
नाव वेगळं, नाव वेगळं
कारण आहे ना ताई, नाव हे देवाला ठेवलेलं. आता तुम्हाला सांगितलं ताईंनी मंजू येणार. आता इथं सगळ्या जण ताई बसलेले आहे, आपण सगळ्या स्त्रिया आहेत, पण आता मंजू कोण आहे तुम्ही त्याची वाट बघताय. हा, मंजू येणार आहे, मंजू येणार आहे बुवा असं. आणि एकदा मंजू आली म्हणजे या देवाला नाव ठेवलेलं आहे बरं. हा, आणि मंजू मधलं जे आहे ना ते नाम आहे, नाम आहे बरं का. हा, नाव आणि नाम म्हणून नाव रूपाचा नाही मेळ, अवघा वाचेचा गोंधळ. म्हणजे आज सगळा गोंधळ चालू आहे. आणि या गोंधळ आहे ना, काय म्हणतो आम्ही, संतच म्हणतात, आम्ही नाही, वांजुटी भक्ती, वांजेशी डोहाळे तैसे होती. बरोबर आहे का नाही?
तुला डोळे
खरासी चंदन सर्पाशी दुग्धपान करू नये आणि आपली वाचा शिनवू नये. मूर्खाला बोलून काहीच उपयोग नाहीये. बघा, शाण्याला एकच असतं आणि गध्याला सारी राहत असत.
नाही, तुम्ही काय बोलले म्हणजे ते सर्पाला दूध पान, म्हणजे सापाला दूध पाजायचं नाही.
हा? हा, काहीच नाही. सापाला किती दूध आणि खर म्हणजे गदाड्याला चंदन लावलं तरी काही फायदा नाही ना.
ते विचारत होते.
हा, आणि मूर्खाशी संभाषण करू नये.
सापाला किती बी नागाले दूध पाजा तो दौस मागायला सोडेल का?
हा, आणि मूर्खाशी संभाषण करू नये आणि व्यक्ती आपली वाचा शिनवू नये. ज्याला ज्ञानोबा संतांचा बोध जर कळतच नसेल तर ते मूर्ख जे. म्हणून ते माऊली 18व्या अध्यायात म्हणून गेले की जैसे वैराग्याची शिवण देखती, विवेकाची भाष्य नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. अरे अर्जुना, या मूर्खांना वैराग्य माहीत नाही, त्यांना विवेक माहीत नाही आणि ते मला ओळखू शकत नाही. आणि मी तर सगळ्यांमध्ये आहे. का मी असे ऐसा कोण ठाव नसे, प्राणी यांचे दैव कैसे ते न ओळखती माते.
बस बस.
अर्जुना, ते मला ओळखू शकत नाही रे, पण मी त्यांची वाट पाहतो.
प्राणी ओळखू शकत.
वाट पाहे उभा भेटेची आवडी ओ, वाट पाहे उभा भेटेची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ. देव सुद्धा तुमची वाट पाहतोय, पण तरी तुम्ही देवाला भेटत नाही. त्याला मान्य आहे, तुम्ही जी भक्ती करतायत ना ती त्याला आवडते.
पण खरं
म्हणून ते सांगतात, याची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
चित्त असू द्यावे समाधान.
बघा, तुम्हाला भगवंत सांगताय का हीच थोर भक्ती मला आवडते आणि अशी भक्ती पाहिजे. भक्ती म्हणजे काय? हळद कुंकू वाहणे ते नाही, हा आरती करणे ते नाही, तुम्ही मस्त रांगोळ्या टाकणे ते नाही.
हा, मग तेच सांग.
भक्ती म्हणजे अंगाला राख लावणे ते सुद्धा नाही.
ते बी नाही.
भक्ती म्हणजे काय पाहिजे त्याला? फक्त सतत त्याच्या चिंतनामध्ये. आणि तो देव कसा प्रकट होतो?
नाम.
चिंतनानेच होतो.
हा, म्हणजे नाम नाही का म्हणजे
म्हणून
नाम नाम.
ते नाम
मग ते सांगतात चिंतन महत्वाचं आहे. का चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला, उन्मनीच्या सुखा आत पांडुरंग भेट देतसे, पांडुरंग भेट देतसे.
मनाला भेटे देते, खरंच भेटते.
कारण त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी आपला जन्म आहे. मग नुसतं खाण्यासाठी नाहीये. वडापाव खाय, कचोरी खाय, खमण खाय, इडली डोसा खाय, आजकाल हेच चालू आहे बस. पण हे सगळं व्यर्थ आहे. त्यासाठी मंथन करावं लागतं. मंथन जसं आता दूध आहे, आता दूध म्हणजे तूप आहे ना आई,
हाय
हा.
मान्य कराल ना तुम्ही?
हाय हाय.
मग आता सांगा तर त्याच्यामध्ये आपण तूप कसं काय काढणार?
कस काय काढणार?
मलाई.
थांबा थांबा, कस काय काढणार?
कसं काय काढणार आता?
मलाई.
हा, मलाई काय करशाल?
काय करणार तुम्ही?
लोणी करायचं, लोणी करायचं.
नाही ना, मलाई ना डायरेक्ट लोणी निघावा ना.
दही मुरावं लागेल, दही
हा.
मग आता त्याला प्रक्रिया करावी लागेल ना.
टाकावं लागेल. टाकलेलं राहतं ना आपण.
प्रक्रिया करावं लागेल तरच होईल ना ते.
प्रक्रिया करायला.
प्रक्रिया केल्याशिवाय होईल का?
नाही.
बघा, दूध खराब होऊ शकतं पण तूप खराब होत नाही.
होत नाही.
कशामुळे? प्रक्रिया केल्यामुळे.
प्रक्रिया
आईने 2 वेळेस त्याला तापवलं बरं. पहिली वेळेस दूध तापवलं, नंतर त्याची साय काढली, मुरजण काढलं टाकलं, मुरजण टाकल्यानंतर त्याला मंथन केलं ना, लोणी काढलं, मग त्याला परत तपवलं.
काय काढले.
तपवलं
हा, तपवल्यानंतर त्याला तूप काढलं. आता ते तूप खराब होईल का?
नाही.
मग तसं जीवनामध्ये आपल्याला तूप व्हायचंय, जीवनात तूप व्हायचंय.
दूध नाही राहायचं.
कारण दूध आहे ना, कोणीतरी मिठाचे खडे टाकून दूध नासवू शकतो.
नासून नासून जातो.
आता हे जे आहे हा कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये लोक पैशांच्या अधीन झाले आणि नाना मते नाना पंथ सांगायला लागलेले.
बरोबर.
म्हणून माऊलींनी सांगून ठेवला हरिपाठात, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
नवनीता पैसे घे वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
करत का कोण आज याचा विचार? सांगतं का आज असं? फक्त सांगतं 108 असं करा, 108 तसं करा, तुमची दिशा अशी, तुमची दिशा तशी. हे वायबार आहे. इथं जन्म नाशिवंत, आयुष्य देह नाशिवंत सांगितलंय. हा जो बोलतोय ना, हा पाहुणा जर निघून गेला, याला लाकडं रचल्या जातील.
निघून
कितीही तुम्ही इकडून तिकडून सोफे बदलावा का देवघर बदलावा, नाथ बाबा सांगताय हरीचिया दासा हरी दाही दिशा, हरी दाही दिशा आहे.
परिणाम. अरे दाई
हा, इकडं अजून सांगतात की तो भरला घनदाट हरी दिसे.
हरी दिसे.
मग तुम्ही जिथे जाता तिथं तुमचा हरी आहे.
हा.
आता याच्यात मी बसली इथे या ठिकाणी, तुम्ही बसले याच्या ठिकाणी धन आहे, धन आहे. मग इथं काय करावं लागेल? काजळी लावणारा पाहावा लागेल, बरोबर आहे का नाही?
<laughs> अंजन घालणार, अंजन घालणार.
पृथ्वी निदाने भरली आहे, परी पायाडू विना प्राप्ती नोही, तैसा आत्मा स्वतः सिद्ध आहे, परी सद्गुरु विना लाहीची नोहे.
हा. पाणी नाही. हा.
तसा आत्मा स्वतः तुमचा सिद्ध आहे, त्याला सद्गुरूच लागतो, सद्गुरू शिवाय नाही आहे.
हा.
आणि आता हे सद्गुरूंना आहे ना सत्य परमार्थ झाकून ठेवला, झाकून ठेवला. पण एकमेव असंच आहे का कुठेही जा तुम्ही, तुम्हाला हे नाम सांगणार नाही कोणी, का ते ज्ञान पैगा बर्वे काय आहे? कारण आहे ना, नामदेव महाराज म्हणतात ज्ञानदेवी ग्रंथ हा श्रेष्ठ, एक तरी ओवी अनुभवावी.
अनुभव.
एक ओवी, पहिलीच ओवीमध्ये त्यांनी सांगितलंय, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशू सकल आर्तमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी.
स्वाध्याय.
विचार केला करा ताई का आत्मा हा परमात्मा आहे तुमचा.
आहे त्यातच
निवृत्ती महाराज म्हणतात हरिपाठात, आम्ही देही तो आत्मा, आम्ही देही तो आत्मा, आम्ही विदेही तो परमात्मा.
परमात्मा.
मग विदेही प्राप्त होण्यासाठी, विदेही म्हणजे काय? तुम्ही आणि देह वेगळे, आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव.
वेगळे. हा, परमात्मा वेगळा. शिव.
देह जीव हा अज्ञानी, जीव हा अज्ञान असतो, त्याला माहित नाही, पण त्याला शिव स्वरूप होण्यासाठी सद्गुरू पाहिजे.
नाही. पाहिजे
जसं अनादी काळाची जी परंपरा आहे, बघा, आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लादली सहज स्थिती, त्याची प्रेममुद्रा गोरक्षा स्थिती.
प्रगटले. सहज. गोरक्ष.
बघा तुम्ही म्हणतात बरोबर, त्याचा अर्थ बघा, आदिनाथ उमा म्हणजे पार्वती माता,
सगळं
पार्वती माता.
हा मग आता इथं वेगळं काहीच नाही ना, देव
हरिपाठातच आहे सगळं. ज्ञान,
हा, एकच आहे फक्त
एकच आहे.
सगळं ज्ञान म्हणजे एक एक शब्दावर हरिपाठात सगळं
फक्त
भक्ती
ज्ञान आहे.
फक्त सांगणारे बामट्यांनी सांगितलं
चालू
सांगायला पाहिजे.
पाहिजे.
नाही आणि समाजाचाही दोष आहे.
बरोबर.
अशा बाबांना लोकांनी डोक्यावर धरलं.
हा.
हा, त्यांना हसवण्याची रेट 40 ते 50 हजार सांगितली. आणि काय सांगतो तो भामटा, हसून हसून सासू सुनेचे गप्पा सांगतो, तो टाइमपास करतो आणि जो कीर्तन ठेवतो त्याच्यावरच टिंगलटवाडी करून घेतो.
गप्पा सांगतो. करतो, बरोबर आहे.
विचार करा तुम्ही. मग म्हणूनच बोलतात ना.
दोंडाईचा रविवारात सभा.
नाही नाही, सगळ्यांचीच गोष्ट आहे बा.
हा, आणि असे प्रत्येक याच्यात तो सांगतो का किडा पाडतोस.
हा.
अरे भाऊ, तूच व्यासपीठावरून किडे पाडतोय ना.
किडे पाडतोय, बरोबर आहे ना.
हा, तू व्यासपीठावरून किडे पाडतो. व्यासपीठ काही रडून रडून याच्या त्याच्या नावाने रडण्याचं काही साधन आहे का?
साधन आहे काही?
साधन आहे का?
ही नारदाची गादी आहे, इथं ज्ञानेश्वरी समोर ठेवलेली आहे, तर इथं ज्ञानच सांगितलं पाहिजे.
नाराज. ज्ञान ज्ञान द्यायला पाहिजे तरच कीर्तन उभं.
नाही, रडायचं असेल तर
ज्ञानच सांगत नाही.
आणि ज्ञानाशिवाय इथं दुसऱ्या गोष्टीच करायच्या नाही.
नामात रडा म्हणा.
आणि प्रत्येक बाईवर टीका करत असतो. एक शब्द बी बाईवर टीका करत नाही तो.
हा बघा, मग विचार करा, जर
मग ते बरंच आहे.
मला बी नाही आवडत त्यांचं कीर्तन.
एक मिनिट, इथे जर
बरंच आहे म्हणा मा.
नाही, तो जास्त बी झाले आता.
आदिनाथ उमा उमा सांगितलं ना, मग उमा मातेने भगवान शंकराला प्रश्न विचारला का हे देवा, हे भोलेनाथा, तुम्ही कुठल्या भगवंताचं नामस्मरण करता मलाही सांगा ना हो, मलाही सांगा.
उमा, हा. कोणत्या नामात? नाम ऐका ताई, आता शंकरजीला बसताना तुम्ही सर्वजण
मग ते सांगतात तुझ्या बसची बात नाहीये. नाही, मला सांगा.
पार्वती
बघा, पार्वती मातेने जर भोले शंकरांना विचारलं नसतं ना तर तुमच्या आपल्यापर्यंत आलं नसतं.
आलंच नसतं, नाही आला असतं खरं.
हा, पार्वती माता म्हणजे साक्षात आदी शक्ती आहे.
ती विचारते की तुम्ही असं कोणतं नाम घेतात ते मला सांगा बुवा.
हा, मग त्या मातेने सांगितलं त्यावेळेस भगवंत त्यांना सांगितलं का हे इथं कुठंच सांगायचं नसतं, तुला एकांतात मी सांगतो. एकांतात घेऊन गेले आणि एकांतामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये 18व्या अध्यायात 1752 नंबरची ओळ आहे, त्याच्यामध्ये आलेलं आहे. तर ते सांगतात का क्षीर सिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुवरी नेणोपरी श्री त्रिपुरारी सांगितले जे. बघा, क्षीर सिंधूच्या परिसरी समुद्राच्या किनाऱ्यावर शक्तीच्या कर्णकुवरी, शक्ती म्हणजे पार्वती मातेच्या कर्णकुवरी ते सांगितले जे.
किनाऱ्यावर कानामध्ये, हा.
आणि ज्या टायमाला भगवंत ते ज्ञान सांगत होते तर ते ज्ञान सांगता सांगता मासाच्या पोटात मच्छिंद्रनाथ ऐकत होते.
ताई, ते टीव्हीवर चालू आहे ना आता.
ऐकत होते.
मग ते ऐकत होते. मग आता बाकीचे भामटे काय सांगतात का पार्वती माता झोपी गेली म्हणे.
नाही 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 नाही.
विचार करा, नाही, पार्वती माता झोपली नव्हती, भावविभोर झालेली होती.
झोपले नाही ते भावनेमध्ये, ते नामामध्ये धुंद होत्या त्या, तल्लीन झालेल्या होत्या त्या.
हा, अवस्थेत आणि नामामध्ये तल्लीन झालेली होती, अवस्था येत होती. आणि आज अवस्था हा शब्द कोणालाच माहित नाही. अवस्था म्हणजे आत्मसाक्षात्कार,
चालू आहे ताई टीव्हीवर.
अच्छा, गोटीला बघितला तुम्ही तो?
आत्मसाक्षात्काराची अनुभूती.
तुम्ही हसायचे ना, काय कोणताच
हा ताई, एक मिनिट,
नाही नाही.
म्हणे तुम्ही
बाबा आले होते का गोटीला?
आत्मसाक्षात्काराचा अनुभव फक्त इथंच येतो.
गोटीला येऊन गेला दोनदा.
आनंद संप्रदाय म्हणतात याला.
काय म्हणतात? आनंद संप्रदाय म्हणतात. मग त्या आत्मसाक्षात्काराची अनुभूती आणून द्यायला खरा जोहरी पाहिजे आणि तो जोहरी आम्हाला देवाच्याच कृपेने सद्गुरू भेटले. हा, आता कीर्तनामध्ये ज्यांना गुरु नाही असे भामटे कीर्तन करताय, असे भामटे कीर्तन करता आणि काय म्हणतात, मोठमोठ्याने म्हणतात, तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी.
हो.
हो बाबा, तुमचा अनुग्रह लादलो ना, मग सांग ना अनुग्रह काय सांग आणि प्रबोध काय सांग. एक भामटा मला म्हणे, ताई प्रबोध म्हणे काय म्हणे. अरे भाऊ, करुणी प्रबोध संत पार उतरती, हा तो प्रबोध आहे. मग काय म्हणून यांना जर नाही समजत तरी ते नारदाच्या गादीवर उभे राहतात. हा, ज्या मुलांना म्हणजे बघा, जसं कुवाऱ्या मुलीला संसाराचा अनुभव नाही, तसं ज्या मुलांना लग्नाचा अनुभव नाही, एवढ्या एवढ्या लेकरांना कीर्तन करायला उभे करून देतात. कशासाठी? पैशांसाठी. हा, हे पैशांसाठी. विचार करा. मग आपल्याला मूळ याच्यावर येऊ. आता पार्वती मातेने जर विचारलं आणि ते नाम आपल्यापर्यंत आलं तर ते मच्छिंद्रनाथाने ऐकलं तर त्यांना विनियोग झाला नाही.
मच्छी
हा.
तर काय सांगितलं भगवंतांनी, का तुला याचा विनियोग करावा लागेल.
करावं लागेल.
12 वर्षापर्यंत नंतर त्यांनी अजून भिक्षा घेतली.
अजून भिक्षा घेतली.
भिक्षा घेतल्यानंतर तेव्हा त्यांना हे प्राप्त झालं. हे सोपं नाहीये, हे गुह्य नाम आहे.
गुये नागतेश्वर.
ज्ञानेश्वर महाराजांच्या आरतीत आहे, प्रगट गुह्य बोले.
तरी तरी पण त्यांना अजून अजून सांगितलं, 12 वर्षाचं तप केल्यानंतर परत तुला अजून एकदा तप करावं लागेल.
हा, परत 12 वर्षानंतर या.
परत 12 वर्ष परत काय बोलायच्या मनात शंकराच्या.
मग प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले.
मस्त घेते.
मग हे नाम आहे ना गुह्य आहे, पण ते प्रगट आहे.
बरोबर.
हे सद्गुरूच्या नामाने घ्यावा लागतं. हा, इकडं सांगतात तुकाराम महाराज की हाकारुनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. नाम घेता ऐसा वाया गेला कोणी ऐकिला का?
नाही.
नाम घेताना कोणी वाया गेला का?
वाया
मग आजकाल काय चालू आहे, फक्त जीवाचा भाव चालू आहे. काय सांगता ते, पण शिवाचा भाव सांगतच नाहीये कोणी, त्यांना टाइम नाहीये.
नाही. शिवजनी कळालेला त्यांनाच कळायला नाही.
टाइम फक्त आमच्यासारख्या लेकरांना दिलेला आहे. हा, आमच्यासारख्यांना सांगितलंय का आले ते बागा तुझेच नाम उच्चारितो, बस आमच्याजवळ जे आले आम्ही देऊ. माझ्या साधूने जो सांगितलाय जसाचा तसा निरोप आम्हाला सांगायचा आहे. आम्ही फक्त पोस्टमन आहोत, आम्ही दवंडी फिरवतोय.
हा, बरोबर.
ज्याच्या नावाची चिठ्ठी आली तिथे जातो आणि तिथं सांगतो, आमच्या सद्गुरूचा निरोप जसाचा तसा सांगतो आम्ही.
त्याला सांग.
त्याच्यात 1 रुपयाची तीळ मात्र जर भेसळ जर झाली ना झाली तर घोर नरकाचं पाप लागणार आहे. त्याच्या वाचून भक्ती सांगायचीच नाहीये आम्हाला, ही पाखंड भक्ती नाही सांगायची. बघा हरिपाठातलंच आहे, रामकृष्ण वाचा.
भाव हा जीवाचा, आत्मा
जीवाचा.
आत्मा जो शिवाचा.
तो शिवाचा राम जपतो तो शिवाचा.
शिवाचा.
मग शिव शिव सुद्धा त्या त्या नामाचा जप करताय. मग तुम्ही आपण करायला नको का तो नामाचा जप?
तोच नामाचा जप चालू आहे ना.
सांगा बरं.
ओम नमस्तु ओम.
ओम नमस्तुभ्याम.
हा हा नाही आहे मंत्र.
बघा, हे जे आहे हे फक्त तुमच्या आहेत ना ताई पुण्याला जमा होणार आहे.
हा.
जर शिवाने जो जप केला तो जप करा तुम्ही.
तो जप पाहिजे.
मग शिवाने कोणता जप केला? अहो, इथं आलेली होती कथा प्रदीप बाबाची. मला प्रदीप बाबाशी काही माझा वैर नाहीये, काहीच संबंध नाही माझा. फक्त मी एक बोलली, त्या लेखमध्ये टाकला, कारण येतो हिताचा कळवळ.